विद्यार्थ्यांनी गुणवंत होण्यासोबत ज्ञानवंत होणे गरजेचे. आमदार नितीन देशमुख. बाळापूर येथे दहावी बारावीच्या गुणवंतांचा सत्कार सोहळा. दहावी बारावीमध्ये मिळवलेले यश हे जीवनाच्या महत्त्वाच्या टप्प्यावर पुढे जाण्यासाठी कामी येणार आहे. जीवनात गुणवंत होण्यासोबतच ज्ञानवंत होण्यावरही भर देणं गरजेचं आहे. विद्यार्थ्यांनी ज्ञानवंत झाल्यास यशाची वाटचाल अधिक सोयीची होते, असे प्रतिपादन शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आमदार नितीन देशमुख यांनी केलं.
शिवसेनेच्या वतीनं बाळापूर येथे दहावी बारावीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी प्रमुख मार्गदर्शक म्हणून ते बोलत होते. अध्यक्षस्थानी करणसिंह ठाकूर हे होते, तर मंचावर शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख सेवकराम ताथोड, विधानसभा संघटक सुभाष धनोकार, उमेशभाऊ जाधव, उपजिल्हाप्रमुख योगेश्वर वानखडे, निवासी उपजिल्हाप्रमुख संजय शेळके, तालुका प्रमुख ज्ञानेश्वर म्हैसने, बाळापूर शहर प्रमुख आनंद बनचरे, उपशहर प्रमुख राहुल आहिर, हाजी रहिमतुल्ला खान आदी मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी दहावी व बारावीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा मंचावरील मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. महानकार्य न्यूजसाठी अमोल ढोके, बाळापूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.